आज या ठिकाणी Orchid H R D training centre भाषण अ, कौशल्य विकास प्रोग्राम अंतर्गत आजचा जो आपला समारोप कार्यक्रम आहे, यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. मी Orchid H R D training संदर्भात मी फीडबॅक देण्यासाठी आपल्या सर्वांसमोर आहे. सर्वप्रथम मला एक सांगू वाटतं की ज्यावेळेस मी इथं आलो, त्यावेळेस मी एकटा म्हणजे चार सहा जणांसमोर उभं राहून बोलेल की नाही हा माझ्यात कॉन्फिडन्स नव्हता. पण आजचा तीन दिवसाच्या या कार्यशाळेनंतर माझ्या तो कॉन्फिडन्स असा आलाय की तुम्ही तिथे बसला तर मला पहिल्यांदा वाटलं की उठून बोलावं. आणि हा जो कॉन्फिडन्स गणेश सरांनी अ, तीन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये माझ्यामध्ये भरलाय, अर्णव थानाने आपल्या सर्वांमध्ये भरलाय. आणि इथे येताना असं वाटलं की कुठेतरी मी चिखलाचा गोळा आहे आणि गणेश सरांनी त्याला एक छानसं साचाबद्ध अ, केलंय आणि अ, येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून चांगल्या प्रकारे बोलू शकू. आमचं जे अ, भाषण कौशल्य आहे यात खूप चांगली भर पडेल. आता अ, सरांनी जे शिकवायचं ते आम्ही आत्मसात केलंय. आता यापुढचा सराव आम्हाला कुठेतरी एक चांगल्या उंचीवर घेऊन जाईल अशी मी अपेक्षा करतो. आणि या प्रसंगी अ, सरांचे खूप सारे धन्यवाद देतो की सर, आपण अ, आमच्यासाठी इतका वेळ खर्च केला आणि अ, एकदम माफक फीमध्ये आपण आम्हाला हे उत्कृष्ट असं रहिवासी ट्रेनिंग दिलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांतर्फे गणेश सरांचे आणि Orchid H R D training सेंटरचे आभार मानतो. धन्यवाद.